मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का आपण जॉब करता करता सुद्धा अनेक व्यवसाय करू शकतो. ते कसे? वेळ हा प्रत्येकाकडे थोडा का होईना पण असतो. तुमच्या जॉबचा टायमिंग ठरलेला असतो, सकाळी 8 ते संध्याकाळी 5, 6 किंवा 9, रात्री 9 किंवा 7, 8 असं टायमिंग 5, 6 असा ठरलेला असतो प्रत्येकांचा. 5 तास म्हणा, 6 तास म्हणा, 7 तास म्हणा. मग आपण इतर वेळ काय करतो? मोबाईलवरती बसतो, दुसऱ्यांचे video पाहत बसतो आणि दुसऱ्यांचे video पाहता पाहता स्वतःला कुठेतरी विसरून जातो. हे जग हरवण्याच्या पलीकडे आपण काहीच करत नाही. मग मी तुम्हाला त्याच्यामधून सावध करते, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे आपण पुढे पाहणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा आज नव्याने तुमच्यासाठी असा video घेऊन आलेले आहे की तो तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आपल्याला आपली लाईफ बदलण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. मग काय करायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये? काहीच नाही करायचं. तुमचा उरलेला वेळ हा फक्त आपल्या कामासाठी खर्च करायचा. मग काय पॅकिंग करायची का? नाही बरं का. कुठला अजून दुसरा जॉब करायचा आहे का? नाही बरं का. मग काय करायचं आहे? अहो हो, आपल्याला काय करायचं आहे? डिजिटल marketing करायचं आहे, पार्ट टाईम इन्कम कमवायची आहे. तुम्ही Instagram ला जा, Facebook ला जा, YouTube ला जा, Google ला जा, तिकडे स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज असतात. त्या स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज जर तुम्ही करायला शिकले ना तर तुम्हाला पार्ट टाईम काम करण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. मग तुम्ही कुठलंही काम करा, तुम्ही कपडे विकायची काम करा किंवा मग घरातून कुकिंगचं काम जरी केलं ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा आहे. तुम्ही ज्वेलरीचं करा किंवा मग तुम्हाला दुसऱ्यांचं marketing करा. जर हे सगळं काहीच नाही जमत आहे, जर दुसऱ्यांचा बिझनेस तुम्हाला marketing करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल बरं? आपल्याला खूप सारं भांडवल द्यावं लागेल का? तर नाही बरं का. खूप सारा पैसा वतावा लागेल का? नाही बरं का. मग करायचं तरी नेमकं काय? अहो मी तुम्हाला सांगते, आपल्याकडे एक बेस्ट ऑफर आहे आणि ती मी थोड्या दिवसासाठीच ठेवलेली आहे. त्या ऑफरनुसार जर तुम्ही पुढे जात असाल, तुम्ही जर आपल्याकडून जे काही आपले कोर्स आहेत, video editing, graphic designing, digital marketing, Google marketing, तर ह्या सगळ्या जे आपले जे हे आहेत ॲडव्हर्टाईजचे पार्ट आहेत, हे जर तुम्ही शिकले तर तुम्हाला कोणीच थांबू शकत नाही पार्ट टाईम काम करण्यापासून. मग तुम्ही दुसऱ्यांचे बिझनेस प्रमोट केले, दुसऱ्यांचे बिझनेस रन केले, त्यांच्याकडून तुम्ही पेमेंट घेतले, तर ती झाली आपली पार्ट टाईम इन्कम. आहे का नाही सोपं? कुठं भांडवल गुंतवलं, कुठे दुकान मांडून बसलो, कुठं लॅपटॉपची गरज लागली, अहो ते मोबाईलवरून सुद्धा होतंय ते, माहिती आहे का? एवढं सोपं आहे. या मोबाईलच्या दुनियेमध्ये, या इंटरनेटच्या दुनियेमध्ये, या इलेक्ट्रॉनिकच्या दुनियेमध्ये तुम्ही घर बसल्या खूप सारी अर्निंग कमवू शकता.
तुम्हाला कोणच थांबवता येणार नाही, कुणीच थांबू शकत नाही आणि कोणाला तुम्ही थांबवू शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण त्या समजून घेणं, त्या करणं, त्याच्यावरती प्रॅक्टिस करणं, तर ह्या अशा सगळ्या गोष्टी असतात. दुसऱ्यांचे गुलाम काय बनायचे? दुसऱ्यांचे गुलाम बनण्यापेक्षा आपण स्वतःला दुसऱ्यांचे गुलाम बनवायचे, स्वतःकडे दुसऱ्यांना गुलाम बनवायचे, आपण नाही कोणाकडे गुलाम बनायचं, आपल्याला त्याची गरज नाही. जेव्हा आपण स्वतः स्वतः कुठेतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करू, स्वतःची कंपनी टाकू, स्वतः मार्केटमध्ये येऊ, स्वतःचा बिझनेस marketing करू, स्पॉन्सर करू, तर ह्या गोष्टी जेव्हा आपल्याला जमतील ना तेव्हाच आपण जॉब करता करता सुद्धा आपण लाखो रुपये कमवण्यापासून आपल्याला कोणीच वाचू शकत नाही. काही करा, इंटरनेट डिजिटल marketing करा, video editing करा, graphic डिझायनिंग करा, प्लस नेटवर्क marketing करा, तुम्हाला जे आवडेल ना त्या गोष्टी तुम्ही करू शकता. तुम्हाला जर मेहंदीचे क्लास घ्यायचे असतील मेहंदीचे घ्या, पार्लरचे घ्यायचे असेल पार्लर घ्या, सिलाई कामचे क्लास घ्यायचे, तुम्ही काहीही जर तुम्हाला कपडे शिवून विकायचे असतील ते सुद्धा तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन विकू शकता. अतिशय कमी खर्चामध्ये जास्त फायदा, कमी भांडवलामध्ये जास्त फायदा आहे की नाही? सोपी आयडिया आहे की नाही? बेस्ट ऑफर. मग ही ऑफर तुम्ही ॲक्सेप्ट केलीच पाहिजे. ही ऑफर ॲक्सेप्ट करून या ऑफरच्या माध्यमातून जसं की आपण video editing जर केली आणि दुसऱ्यांचे video editing करून आपण दिले तर आपण फुकट थोडी देणार आहे, आपला वेळ फुकट थोडी देणार आहे, आपणही त्याच्यामागे पैसेच घेणार आहोत ना. मग हेच पैसे घेऊन आपल्याला ते काम करायचे. मग आपण कुठलाही विचार करायचा नाही. आपण ह्या डिजिटलच्या माध्यमातून डिजिटलच्या युगामध्ये येऊन आपण जॉब करता करता काहीतरी केलं पाहिजे, जॉब करता करता आपण आपले पैसे कमवले पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर विचारात घेतल्या तरच आपल्याला नक्कीच डिजिटलचा फायदा होणार. मग ह्या डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणं, ओळख निर्माण करणं, त्यांच्याशी बोलणं, तर ह्या सगळ्या गोष्टीवरती जेव्हा आपण लक्ष ठेवून अगदी बारकाईने, तेव्हाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जमणार. आपण जर तर करत बसलो, हा ठीक आहे आज नाही उद्या, उद्या नाही परवा, तर जर तर करत बसलं तर आपल्या वेळेची नुकसान होते आणि आपला वेळ कुठेतरी वायाला जातो. आणि वेळ वायाला गेल्याच्या नंतर आपल्याला आत्ता वेळेत काहीच वाटत नाही, पण ज्या वेळेस आपल्याला पुढचं आपलं उतर वय लागतं ना त्यावेळेस आपल्याला खूप दुःख होत असतं. कारण आपण आपला वेळ आपला आयुष्यातला खूप वायाला घालवलेला असतो. जिथे आपल्याला वेळ वायाला घालवायचा तिथे नाही घालवलेला.
भलत्याच ठिकाणी आपला वेळ वायाला घालवलाय, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं दुःख हे झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच मित्रांनो, मी तुम्हाला वेळोवेळी विनवणी करते की आपली जी ऑफर चाललेली आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्या नंबरच्या माध्यमातून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचून आपले डिजिटल मार्केटिंगचे कोर्स तुम्ही विकत घेऊ शकता. जर तुम्ही डिजिटल मार्केटिंगचे कोर्स विकत घेत असेल तर सध्या अगदी म्हणजे अगदीच कमी खर्चामध्ये तुम्हाला ते मिळतील आणि ते तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर त्या प्रॅक्टिस करून तुम्ही स्वतःचा बिझनेस प्रमोट करायला वेळ लागणार नाही. मग मित्रांनो, आहे की नाही चांगली आयडिया? तर ही आयडिया तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि नक्कीच कॉन्टॅक्ट करून आपला डिजिटल मार्केटिंगचा कोर्स तुम्ही परचेस करा. तुम्हाला जर आजचा video आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.